श्री स्वामी समर्थ सर्वांना. ह्या वर्षी दिवाळीमध्ये 4 प्रकारचे ऑर्डरमध्ये लाडू ठेवले होते. लाडू, बेसन लाडू, रवा लाडू आणि शेवचे लाडू. सगळ्यात फेमस आमचे शेवचे लाडू आहेत. पण ह्या वर्षी थोडे कमी ऑर्डर होती ती रवा बेसनाचे लाडू. पण खरोखर अगदी ह्या प्रत्येक लाडूची चव अगदी वेगवेगळी आहे. तर आज आपण जे रवा बेसन लाडू बनवणार आहोत ते लाडू अगदी जिभेवर ठेवताच विरघळतील एवढे छान असे लाडू तयार होतात. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्याच्याकरता आपल्याला लागणार आहे 300 ग्रॅम बारीक रवा आणि बेसन लागणार आहे 200 ग्रॅम, साखर 450 ग्रॅम आणि आपल्याला साजूक तूप लागणार आहे 160 ml म्हणजे 160 ग्रॅम म्हणजे पाऊण वाटी आपल्याला इथे तूप लागणार आहे. तर हे लाडू अगदी साजूक तुपामध्ये मी बनवणार आहे. अगदी सर्व साहित्य अगदी लक्षात राहील असं साहित्य आहे आणि अगदी मोजक्या साहित्यामध्ये आपण अगदी छान सुंदर असे लाडू बनवणार आहोत. तर इथं आपण पसरट तळाची आणि जाड अशी कढई घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपण थोडंसं तूप घालायचं आणि हे जे बेसन आहे ते व्यवस्थित मी चाळून घेतलेलं आहे. 300 ग्रॅम बारीक रवा आणि 200 ग्रॅम आपण इथे बेसन घेतलेलं आहे. असं प्रमाण आपण ह्या लाडूचं घेतलेलं आहे. तर बऱ्याच जणांना बेसनाचे लाडू म्हणजे बनवायला खूप अवघड जातात. त्यांनी जरी हे असे लाडू बनवले तरी चवीला अगदी बेसनाच्या लाडूसारखेच असतात. पण छान असे लाडू तयार होतात. अजिबात पहिल्या प्रयत्नातसुद्धा तुम्ही हे लाडू केले तरी अगदी परफेक्ट जमतील असे हे बेसनाचे लाडू आहेत. तर थोड्याशा तुपावर आपण छान असं बेसन छान खमंग म्हणजे त्याचा वास येईपर्यंत आपण ह्याला भाजून घ्यायचं आहे. आता बेसन आपण काढून घ्यायचं आहे आणि त्याच कढईमध्ये आता आणखी थोडंसं तूप घालायचं. व्यवस्थित निवडून चाळून ठेवलेला रवा आहे तो आपण ह्याच्यावरती भाजायचा आहे. प्रत्येक जिन्नस भाजताना मात्र अगदी गॅस मिडियम ठेवायचा आणि नंतरच आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. आता रवा पण भाजताना अगदी बेसनासारखाच अगदी सावकाश असा भाजून घ्यायचा आहे. बरेच जण अगोदर बेसन भाजतात आणि बेसन भाजत आल्यानंतर त्यातच रवा घालतात आणि मग आणखी 2-3 मिनिटे भाजून घेतात. तर तसं करायचं नाही आहे, आपण सर्व सेपरेट भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे लाडूमध्ये असा रवा कचकच वगैरे असा लागत नाही आहे. तर व्यवस्थित असा आपण इथे रवा बघू शकता सोनेरी रंगावर छान असा भाजून घेतलेला आहे. जर तुम्ही बेसन आणि रवा छान अगदी सोनेरी रंग म्हणजे ब्राऊन कलरवर जर भाजला तर लाडू अगदी छानच तयार होतात. ते अजिबात टाळ्याला चिकटत नाहीत. अगदी कमी तुपात बनवलेले लाडूसुद्धा अगदी जिभेवर ठेवताच विरघळतील असे हे लाडू तयार होतात. आता रवा छान सोनेरी झाला की आपण त्याच्यामध्ये भाजून ठेवलेलं जे बेसन आहे ते घालायचं आहे. आता गरम गरम मिश्रण आहे तोवरच ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि बघू शकता कसला सोनेरी रंग छान आलेला आहे. असं आपल्याला हे दोन्ही रवा आणि बेसन भाजून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्याकरता बदाम आणि वेलची पण लागणार आहे. तर अर्धा तोळा मी इथे म्हणजे 5 ग्रॅम वेलची घेतलेली आहे आणि इथं आपण 450 ग्रॅम साखर घेतली होती. तर ती आता ही आपण व्यवस्थित ह्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. तर साखर ही आपल्याला दळून घ्यायची आहे. पिठी साखर बनवून घेतलेली आहे. गॅस आपला मीडियमच आहे, तोवरच आपल्याला गरम गरम मिश्रणामध्ये पिठी साखर मिक्स करायची आहे.
तर ह्या लाडूकरता आपण पाक वगैरे न करता अगदी बिना पाकाचेच रवा बेसन लाडू बनवणार आहोत आणि अगदी छान असे तयार होतात. तर अर्धा चमचा आपण इथं वेलची पावडर म्हणजेच थोड्याशा साखरेमध्ये किंवा साखर दळतानाच तुम्ही त्याच्यामध्ये वेलची दाणे घालून ती दळली तरी चालते, पण माझ्याकडे अगोदरच वेलची पावडर करून ठेवलेली असते, त्याच्यामुळे साखर आणि वेलची दळून ठेवते, त्याच्यामुळे ते आयत्या वेळेस कुठल्याही गोडाच्या पदार्थात वापरायला बरं पडतं. तर इथं आपण अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे, म्हणजे साखर मिक्स आहे त्याच्यामुळे नुसती वेलची पावडर असेल तर पाव चमचा आपण ह्याच्यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. आता हे मिश्रण सगळीकडे एकसारखं आपण करून घ्यायचं आहे, म्हणजे जे पिठी साखर घातलेली आहे ती रवा बेसनाला व्यवस्थित सगळीकडे एकसारखं लागेल अशा पद्धतीने आपण गॅस आता बंद केलेला आहे आणि हे मिश्रण आपण व्यवस्थित एकसारखं करून घेऊन त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे 10 ते 15 मिनिटासाठी. म्हणजे जी साखर आहे ती थोडीशी मेल्ट होते आणि मिश्रण अगदी मऊ असं तयार होतं. तर आता बघूया 15 मिनिटानंतर आपण आता चेक करूया, लाडू वळायसारखं जर मिश्रण झालं असेल तर आपण लगेच पटापट असे लाडू वळायचे आहेत. मिश्रण जर तुम्हाला खूपच कोरडं वाटत असेल तर थोडंसं अगदी मिक्सरवरती ह्याला फिरवून घ्यायचं आहे, जास्त फिरवायचं नाही, नाहीतर साखर वितळते आणि मिश्रण खूपच पातळ होईल. आता इथं मी बदाम टाकलेले आहेत, लाडू वळायला येत आहे त्याच्यामुळे मी बदाम टाकलेले आहे. जिथं आवडीप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट वापरू शकता. जर मिक्सरमध्ये तुम्हाला जर मिश्रण बारीक करायचं नसेल, म्हणजे थोडंसं फिरवायचं नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट लगेच टाकून घ्यायचे आणि लाडू वळायचे. आणि जर लाडू जर छान वळत नसेल तर मिक्सरवर थोडंसं फिरवा आणि शेवटी मग ड्रायफ्रूट मिक्स करून लाडू आपण वळून घ्यायचे आहेत. तर चांगला घट्ट दाबून असा लाडू वळायचा आहे. ह्याच्यावरती तुम्ही मनुके लावा, काजू बदाम जे आवडेल ते तुम्ही ड्रायफ्रूट लाडूच्यावर लावू शकता. तर अशा पद्धतीनं आपण सर्व लाडू बनवून घ्यायचे आहेत आणि बघू शकता अगदी थोड्या साहित्यामध्ये अगदी व्यवस्थित असे लाडू आपले तयार होत आहेत. आणि अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी केले तरी तुम्हाला हे लाडू अगदी 100% जमणार आहेत. तर अशा पद्धतीनं मी इथे रवा बेसनाचे लाडू अगदी रवाळ आणि छान खमंग खुसखुशीत असे लाडू मी इथं तयार केलेले आहेत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, नक्कीच तुम्हाला लाडू जमतील. आणि ज्यांनी अजून कोणी सविता फूड कल्चरला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक पण करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर चला अजूनही तुमच्यासाठी अशा दिवाळीच्या फराळाच्या ऑर्डरच्या रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि हे लाडू भयंकर आमच्या कस्टमरला आवडलेले आहेत आणि परत परत ह्याच्या ऑर्डर मला अजूनही आलेले आहेत. चला तोपर्यंत धन्यवाद.